चला तर आज आपण बघूया 12ही महिने पिकाला न्यूट्रिएंट कसं पुरवता येईल. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri Doctor चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रथमतः आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर Agri Doctor या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तिथे दिसलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून आमचे चॅनलचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचून जातील. चला तर आपण बघूया की डाळिंब पिकाला, डाळिंब, मोसंबी या कोणतंही फळपीक, भाजीपाला पीक, कोणतंही पीक असो, याला आपल्याला 12ही महिने त्या झाडाला न्यूट्रिएंट कसं पुरवता येईल हे आपण खत मॅनेजमेंट एक बघत आहे, जे वॉटर सॉल्युबल आहे. तर आपण काय करणार आहे, जसं ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी असे 3 प्रकार डिवाईड केलेले आहे आपण. तर ग्रुप एमधलं जे आहे ते आपल्याला हप्त्यातून एकदा सोडायचं आहे. ग्रुप बीमध्ये ते आपल्याला 15 दिवसातून एकदा सोडायचं आहे आणि ग्रुप सी हे आपल्याला उरलेल्या दिवसामध्ये ड्रिपनी सोडायचं आहे. तर ग्रुप एमध्ये काय येतं, तर ग्रुप एमध्ये आपले 8 न्यूट्रिएंट येते, ग्रुप बीमध्ये 2 न्यूट्रिएंट येते आणि ग्रुप सीमध्ये 2 येते. तर आपल्या झाडाला जर न्यूट्रिएंट कमी पडत असेल तर आपले झाड म्हणजे जे कलर असतो तो डाऊन होत चालतो झाडाचा. आणि हे जे मी ते तुम्हाला सांगत आहे हे आपल्याला एक पुरेल अशा खर्चामध्ये बनवण्याची एक पद्धत आहे, जे आपल्याला कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे आपल्या झाडाला न्यूट्रिएंट देता येते. जेणेकरून आपण 700-800 रुपयाचं आणायचं, झाडाला सोडायचं, म्हणजे आपला एक जास्तीचा खर्च होऊन जातो त्यात. तर हे एक कमी खर्चामध्ये माझ्या मते चांगलं न्यूट्रिएंट 12ही महिने आपल्या झाडाला पुरवता येईल, हे अशा प्रकारचं एक नियोजन आहे माझं. जे तुम्हाला पटलं तर तुम्ही पण चालू करू शकता, पण चांगलं आहे ज्याचा 12ही महिने आपल्या झाडाला सोडता येईल असं एक नियोजन आहे. तर चला तर आपण ते बघूया. जसं की आपल्याला ग्रुप ए, तर ग्रुप एमध्ये 8 न्यूट्रिएंट आहे, तर ते कोणकोणते, तर एक म्हणजे आपलं nitrogen, potash, sulphur, magnesium, zinc, ferrous, copper, manganese हे अशा प्रकारचे 8 न्यूट्रिएंट आपल्या ग्रुप एमध्ये आहे. तर ग्रुप एमध्ये 8 न्यूट्रिएंट. तर आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की या 8 न्यूट्रिएंट कसे आता झाडाला पुरवायचे, तर म्हणजे प्रत्येकी आपल्याला काही एक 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 आपल्याला टाकायचं नाही. तर यासाठी आपल्याकडे जे तर एक बॅग आहे अविना न्यूट्रीमिक्स नावाची, त्यामध्ये हे सर्व मायक्रो म्हणजे सर्व न्यूट्रिएंट त्यामध्ये प्रोव्हाइड आहे. ती एक आपल्याला त्यामध्ये प्रोव्हाइड आहे, तर ते आपल्याला स्लरी टाईपमध्ये एक बनवायचं आहे. तर ते कसं बनवायचं, तर एक अमिनो न्यूट्रीमिक्स जी बॅग आहे त्यामध्ये आपल्याला sulphur, manganese, zinc, copper, magnesium हे सर्व त्यामध्ये आपल्याला मिळतील. त्यामध्ये आणखीन ॲड म्हणलं एक फॉलिक ॲसिड आहे, अमिनो ॲसिड आणि सीवीड हे पण त्यामध्ये असते, जेणेकरून आपल्या झाडाची जी मुळं आहे मुळांची चांगल्या प्रकारे वाढ होणं, जे आपण फर्टिलायझर खाताना म्हणजे जे आपण झाडांना फर्टिलायझर दिलं आहे ते चांगल्या प्रकारे झाडांना पोहोचण्यासाठी मदत करण्यासाठी सीवीड आहे, कारण की पांढऱ्या मुळीची वाढ पण होते आणि चांगल्या प्रकारे दिले जाते. तर हे बनवायचं कसं, तर याच्यासाठी आपल्याला त्यामध्ये आपल्याला एक 200 लिटरचं बॅरल सपोज, तर 200 लिटरच्या बॅरलमध्ये आपल्याला 150 लिटर वॉटर घ्यायचं फर्स्ट. त्याच्यामध्ये एक बॉटल आहे, ती नॅटल नावाची एक बॉटल आहे, पहिले ती पाण्यामध्ये टाकायची, ती मिक्स करून घ्यायची. त्यानंतर उरलेले जे खाद आहे म्हणजे जे न्यूट्रिएंट आहे बॅगेमधले ते आपल्याला अमिनो ॲसिड टाकायचं, फॉलिक ॲसिड ते सर्व टाकून मिक्स करायचं. त्यानंतर बॅगेमध्ये उरलेले जे बाकीचे न्यूट्रिएंट आहे ते टाकायचे, मिक्स करायचे. तर याचा जो ढोस आहे तर आता त्यानंतर मिक्स केल्यानंतर मग 200 लिटर बॅरल पक्कं भरून घ्यायचं. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की हे सोडायचं कसं, तर याची सोडण्याची पद्धत अशी आहे की हप्त्यातून एकदा सोडायचं म्हटल्यावर आपण ते 7 लिटर सोडायचं आहे आपल्याला. हप्त्यातून एकदा म्हणजे 7 लिटर. जर तुमचं म्हणजे त्याचं हे कसं आहे की रोजचं एका एकराला 1 लिटर जाईन अशा पद्धतीने आपल्याला सोडायचं आहे. तर जर तुम्ही हप्त्याच्या हिशोबाने म्हणलो मी तर हप्त्या एक 7 दिवसाची गॅपने तर मग 7 लिटर एकरी सोडायचं आहे. जसं आपलं पाणी नियोजन असेल त्या पद्धतीने, जसं 5 दिवसांनी तुमचं पाणी नियोजन असेल तर तुम्ही 5 लिटर सोडा, किंवा काही वेळेस लाईट जाते, काय प्रॉब्लेम येतात, 7च्या वेळेस 10 दिवसांनी इकडे तिकडे होतं आहे, तर मग तुम्हाला 10व्या दिवशी सोडायचं असलं ते 10 लिटर सोडावं लागेल. असं आपलं 365 दिवस म्हणजे एक 12ही महिने आपल्या झाडाला न्यूट्रिएंट प्रोव्हाइड केलं जातं अशा प्रकारचं. आणि बाकीच्या खर्चापेक्षा हे बेटर ऑप्शन आहे असे मला वाटते. तर आपण बघू शकता ते. आणि जे आहे ते ग्रुप बीमध्ये येणारं जे काही न्यूट्रिएंट आहे ते ग्रुप बीमध्ये येणारं आपण 15 दिवसाला सोडणार आहे. जसं की 1 तारखेला सोडं तर आपल्याला 15 तारखेला सोडायचं, असं 2 दिवसाची सोडायचं आहे. तर त्यामध्ये काय येतं, कॅल्शियम आणि बोरॉन, कॅल्शियम प्लस बोरॉन हे दोन्हीचं कॉम्बिनेशनच असं आहे की ते कोणतंही एक सोडून उपयोग होत नाही. तर हे आपल्याला दोन्ही सोबतही सोडणे, जसं कॅल्शियम प्लस बोरॉन हे संगच सोडावं लागतं आपल्याला झाडाला.
त्यानंतर ग्रुप सीमध्ये येणारे जे न्यूट्रिएंट आहे ते फॉस्फरस आणि पोटॅश हे उरलेल्या दिवसामध्ये आपण सोडू शकतो. जसं की हप्त्यातून एकदा आपण ग्रुप ए सोडलं, त्याच्यानंतर 15 दिवसामध्ये ग्रुप बी सोडू राहिलो, तर उरलेल्या ज्यामध्ये आपण पाणी देतो त्यामध्ये आपल्याला ग्रुप सी सोडायचं आहे. तर त्यामध्ये काय तर 0 0 60 20 येतं, 0 50 34 येतं. हे असे जे पोटॅशयुक्त फॉस्फरस पोटॅशयुक्त जे खत आहे ते आपण त्यात ड्रीपमधून जाऊन द्यायचे. हे अशा प्रकारे आपलं नियोजन आहे. ह्या नियोजनामध्ये आपल्याला दुसरा फालतूचा जो खर्च म्हणतो आपण तो खर्च आपला वाचेल. आणि डाळिंब पिकासाठी सर्वात उत्कृष्ट म्हणून न्यूट्रिएंट म्हणलं तर भारी आहे. ग्रुप ए जर आपल्याला सोडलं तर खूप छान आपल्याला रिझल्ट मिळतो, कारण की आपल्याला folic acid, amino acid, humic याचा तर खूप आपल्याला गरज असते. प्लसमध्ये न्यूट्रिएंटची जास्तच गरज असते आपल्या त्या झाडाला, कारण की जे ते मॅग्नेशियमनी जे तर पानाला जी चकाकी येते ती चकाकी एनी टाईम फोटोसिंथेसिससाठी कामं येते आपल्याला. त्यामुळे 12ही महिने झाडाला हे जाणं म्हणजे आपल्या झाडाची ताकद कुठंतरी कमी न होण्यासारखे हे, त्यामुळे एनी टाईम हे जाणं म्हणजे खूप छान रिझल्ट आपल्याला झाडाचा मिळू शकतो. तर अवेना न्यूट्रीमिक्स बॅग कशी आपल्याला स्लरी कशी तयार करायची आपल्याला समजलं तर असेल, जर नाही समजलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवा मला, मी तुम्हाला परत एकदा पूर्ण कमेंट बॉक्समध्ये सांगून देईल की कसं बनवायची कसं नाही. तर तिचा रिझल्ट खूप छान आहे. मी बनवलेली आहे ती स्लरी माझ्या डाळिंब पिकाच्या सोडण्यासाठी, तर तुम्हाला ते व्हिडिओ येतच राहतील. आपण अवेना न्यूट्रीमिक्स बनवत आहे ते आपल्याला ड्रममध्ये बनवल्यानंतर आपल्याला 15 दिवसांनी आपल्याला झाडाला ड्रिपद्वारे सोडता येते. 15 दिवस ती स्लरी तयार होण्यास टाईम लागतो. तर ती स्लरी अशी आहे, तर जे आपल्याला अवेना न्यूट्रीमिक्सची जी बॅग आहे ती पूर्णतः त्यामध्ये ओतल्यानंतर आपण शेक करून ठेवायची. त्यानंतर सकाळ ते संध्याकाळ 2 टाईम रोज आपल्याला शेक करायची आणि त्यामध्ये पूर्ण बॅगेमधले जे मटेरियल आहे ते आपण टाकल्यानंतर आपल्याला 200 लिटर जर बनवायचे असेल तर 2 किलो युरिया त्यामध्ये ॲड करायचा आहे. 2च किलो युरिया ॲड करायचा आहे 200 लिटरसाठी आणि ते रोज सकाळ संध्याकाळ शेक करायचं. त्यानंतर आपली अवेना न्यूट्रीमिक्स स्लरी हे न्यूट्रियंट आपलं तयार होतील, जे आपल्याला कोणत्याही फळपिकाला किंवा भाजीपाला पिकाला देता येईल. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.